स्वप्नामध्ये दान केला आणि जागृतीला खरं करून दाखवलं. किती त्याला दिलास रे तू. देवाने म्हणलं जना विश्वामित्राला अभिमान झालता आणि त्याचा अभिमान जिरवण्यासाठी हे सगळं मी केलं. पण वैकुंठाला विमानामध्ये बसून हरिश्चंद्र राजा त्याच्या बायकोला, त्याच्या मुलाला, तिघाला मी वैकुंठाला नेलो. विठ्ठल कीर्तिवानाचे मारियले बाळ. कोण्या कीर्तिवानाचं बाळ मारलो? अरे देवा तू असं केलास, अरे एक महाराजाच्या वेशामध्ये गेलास, माय खायला काही मिळेल का? या महाराज या, मध्ये बसा. मध्ये बसवलं, पाद्यपूजा झाली. आज आम्ही ज्यांच्या घरी गेलो, नाव काय की त्यांचं,
पोमदे पोमदे पोमदे.
पाटलाकडे गेलो मी, काय प्रेम आहे त्यांचं. घरामध्ये गेल्याबरोबर सगळ्यांनी दर्शन घेणं, चहा करणं, दूध करणं, म्हणजे सन्मान, किती किती प्रेम आहे. महात्मा आल्याच्या नंतर रिकाम्या हाताने जाऊ देऊ नये घरातून, रिकाम्या पोटानं जाऊ देऊ नये. कारण रिकाम्या हाताने रिकाम्या पोटाने गेल्यानंतर आपल्या घरामध्ये राहिलेलं पुन्हा अर्ध त्याच्या मागं निघून जाते पुण्य. आणि घोटभर जर आपल्या घरचं पाणी पिलं त्याच्या अंगातलं अर्ध पुण्य त्याला सोडावं लागते, शास्त्र सांगते. विठाल विठाल. महाराज या या म्हणल्यानंतर मध्ये बसवले आणि बसून पंचपक्वान भोजन तयार करून पुढे आणून ठेवले. महाराज जेवण करा. माय हे कोणतं जेवण आहे? बघा की महाराज, मला असलं जेवण जमना, मला नेमातलं जेवण लागते. कसलं जेवण? तुझ्याकडे लेकरू बाळ आहे का? आहे म्हणलं, एक लेकरू आहे. मग एक काम कर माय, त्याला बोलून घे, घरात ने आणि त्याला कापावं लागते. त्याला कापून आपल्या मुंडक्याचं त्या लेकराच्या शिराचं भाजी करून मला वाढलं तर मी जेवतो. एकच लेकरू आहे. त्या चांगुण्यानं लेकराला बोलवले. चार वर्षाचं लेकरू आहे, पळत आलं, आईला मिठी मारला. आई आई रडायला लागली. काय झालं बाळा? आई रडतोस, डोळ्यात पाणी, काय दुःख आहे तुला? आपल्याकडे महाराज आलाय रे. महाराज आलं, काय म्हणते? भूक लागली म्हणते. असं वाढ जेवायला, मी बी वाढतो जेवायला, आपण दोघांनी मिळू. अरे बाळा, महाराजाचं पोट भरण्यासाठी तुला मरावं लागते रे. लेकरांनी म्हणलं मी किती भाग्यवान आहे, मेल्यानंतर शरीराला जाळतात पण एका महात्म्याच्या कामाला माझं शरीर येते, मी किती पुण्यवान.
आई मला काप कापत असताना रडू नको बरं का, रडू नको तू. त्या आईनं मधी नेली, कोयत्यानं मुंडकं कापली आणि त्या मुंडक्याची भाजी करून महाराजाला वाढले. महाराज ह्या जेवून. महाराजांनी जेवायला बसलो. माय मी म्हणलेलं, हो हो मी म्हणले. माय मुंडक्याची भाजी आहे का? हो म्हणलं. अजून एक नियम आहे माझं माय. काय नियम आहे? तुझ्याकडे लेकर, एकटाच मुलगा होता, कापून तुम्हाला भाजी करून वाढलो. माय ज्या घरामध्ये लेकर नाहीत त्या घरचं मी पाणी पिला, तुझ्या घरी कसं जेवण करू? असं धंदा करणारा तू आहेस देवा. म्हणून एका ठिकाणी महात्म्यानं वर्णन करतात बरं का.
पतिव्रत कांता नाम ते चांगुणा,
वा
पतिव्रत कांता नाम ते चांगुणा, पतिव्रत कांता नाम ते चांगुणा, पतिव्रत कांता नाम ते चांगुणा.
पतिव्रत कांता नाम ते चांगुणा, पतिव्रत कांता नाम ते चांगुणा, पतिव्रत कांता नाम ते चांगुणा, पतिव्रत कांता नाम ते चांगुणा.
अतिथी भोजन घाली नित्या, अतिथी भोजन घाली नित्या, पाच वर्ष बाळ माझाच लाड, मांस हे सकळ गेली
वा.
घेऊन आचलिया गेली पाठशाळा, घेऊन आचलिया गेली पाठशाळा.
काय वाटलं असेल त्या आईला, लहानशा लेकराला. हे देवा, अरे तुला लाज वाटत नाही?
हो हो.
एकुलत्या एक लेकराला कापून तुला भाजी करून वाढल्यानंतर त्या घरचं अन्न खायला तयार नाही.
कापिये बाळा सांगून ने, अरे देवा कापियले बाळ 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 सांगून रे कापियले पाक माझी शिरा घातिले उकळी, पाक माझी शिरा घातिले उकळी, रसिक गाय गाणे आवडीने देवा सांगून शिरा घातिले उकळी, ओव्याते ओलाळी गाय गाय गाणे.
क्या बात है.
सांगून बाळ कापियले सांगून रसिक गाय कापियले कापियले बाळ पतिव्रत नाम ते मारियले बाळ कापियले बाळ रे.
अरे देवा, लेकराला कापून भाजी करून वाढल्यानंतर ज्याच्या घरी लेकरं नाही त्याच्या घरचं पाणी पिना कसं जेवण करू म्हणतोस? एवढा त्रास तू देतोस का रे? असला धंदा तुझा बरोबर आहे का? जनाबाईनं देवाला भांडतात. माय, भांडायचा अधिकार देवाला तुम्हाला आहे बरं का, आम्हाला नाही. हो, तुकाराम महाराज घडवायची ताकद तुम्हाला आहे, ज्ञानोबरायला जन्म द्यायची ताकद तुम्हाला आहे, शिवछत्रपती शिवाजी महाराजाला घडवायची ताकद तुमच्याकडे आहे बरं का. तुम्ही साधारण नाहीये. तुमच्या मनामध्ये आलं तर सूर्याला एका ठिकाणी थांबवायची ताकद तुमच्यामध्ये. वारे देव. जनाबाई रडत देवाला भांडण करतात, अरे एवढा त्रास दिला. बघा, जनाबाईला मिठी मारून देव म्हणतात, जनी ऐक ऐक ऐक, लेकराला मारायला लावलो मीच, पण उठवलो मीच. तुला माहित आहे का बाई, तुझ्याकडे लेकरू होत की? हो म्हणलं, त्याला मारलो. नाव काय? चिलिया. ए चिलिया बाळा, माय जेवण करू ये रे, मी एकटा जेवला बर, माझ्या संगतीला लेकरू लागते ये. नुसतं धंड होत, त्याला शिर फुटलं आणि लेकरू घरातून पळत आलं. माहित आहे का तुला जना? मारायला लावलो मीच, उठवलो मी. कारण आमच्या तीन बायकाला अभिमान झालत, ब्रह्मदेवाच्या, विष्णूच्या, महादेवाच्या. आमच्या एवढं पतिव्रता कोणीच नाही. त्यांचा अभिमान घालवण्यासाठी हिला त्रास दिलो.
क्या बात है, वा.
वा देवा. सखा मनविशी नाशी त्यांचे बळ. सखा म्हणतोस कोणाला? अर्जुनाला. मी बळ नाशिलो नाही, माग पुढं राहून त्याचं मी रक्षण केलं. बर, सगळं ओके, बरोबर झालं. मला माहित आहे तू देव आहेस, तुझंच खरं करतोस, पण इमानदारीनं सांग देवा, मी तुझे दागिने चोरलो होतो का? बुडात यावं लागते की अभंगाच्या. हो, मला या लोकांनी सुळावर द्यायला निघाले, मला सुळावर देतात, मी चोरी केलतो का? खरं सांग. देवानी म्हणलं तू चोरी केली नाहीस, पण तू किती मोठी आहेस, तुझं अधिकार किती आहे या पंढरपूरच्या लोकांना माहिती नाही. या लोकांना कळण्यासाठी असं मी नाटक केलो. तू चिंता करू नको, तू जा, तू जा, मी आहे तुझ्या पाठीशी येडी, तुझ्या केसाला धक्का लागणार नाही. खरंच देवाला ज्यांना आपलं केलं भीती नाही. कबीरदास महाराजांचं म्हणणं आहे, जितने तारे गगन में उतने शत्रु होए, जितने तारे गगन में उतने शत्रु होए, कृपा करे रघुवीर तो बालन बाका होय. काय ताकद आहे. जा जना जा. जनाबाई गेले, लोखंडाचं सूळ वरी होतं, त्या सुळाखाली उभा केले जनाबाईला. देवाने म्हणले, देवा जर मेलो पुढचं जन्म तुझंच भजन करण्याचं मिळू दे रे देवा. मेली नाही, लोखंडाचं सूळ पाणी झालं, जनाबाईच्या अंगावर अभिषेक झाला, अभिषेक. पंढरपूरच्या लोकांनी साष्टांग लोटांगण टाकले. अरे साधारण नाहीये पोरी, जना म्हणजे देवाला सुद्धा हलवायची ताकद आहे. अभंगाचं चिंतन झालं. अकराला संपायचं, साडे अकरा वाजले. अभंग मोठा होता म्हणून वाजले, होय की नाही? आणि मला माहित आहे तुम्ही बी कोण झोपले नाही म्हणून मी कीर्-, कीर्तन केलं, नाहीतर तुमचे बी डोळे खालीवरी होत असलं तर मी जय विठ्ठल कधी की घेत होतो.
चला, बोलत असताना काय चुकलं असेल तर सर्वांच्या पार साष्टांग लोटांगण टाकतो, क्षमा मागतो. सर्वांनी मोठ्या अंतकरणाने क्षमा करावं. या ठिकाणी हरिभक्ती परायणा धन्य स्वर सम्राट.